नमस्कार मित्रांनो मी रोहित ऍडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी केली शरद पवार वर टीका चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया मकर तू कलाकार आहे गावकी गावकी काय रे डेफिनेशन का बघितलंस स्क्रिप्ट बघून बोलायलास संविधानाचा राज्य आहे आम्ही कमी पडणार नाहीत अरे काय उत्तर दिलं जाईल प्रकारे व्यवस्थेच्या चष्म्यातून बघा म्हणजे मला एका कलाकाराची क्यू येते त्या कलाकाराचं नाव काय काय का अनंतपुर काय ते मकरन, मकरन, म, म, मकरन अरे भाई मकरन हे मकरन तू कलाकार आहे गावकी गावकी काय रे डेफिनेशन का बघितलंस स्क्रिप्ट बघून बोलायलास गावकी मध्ये हे म्हणलेलं पाटला सांगावं आणि बाकी सगळं बारा बोलू ते दाराने ते ऐकावं याला याला आर आर अशीच केली होती मकरन तुला माहित केली ती गावामध्ये तंटामुक्ती उच्च न्यायालयाने ते नाकारणी होती स्ट्रक डाऊन केली होती हिच ती गावकी गावकी म्हणू नको संविधानाचं राज्यमान संविधानाच्या राज्यामध्ये सगळ्याला समान आहे त्याच्यामुळे मला मकरांच्या अकलेची क्यू म्हणण्यापेक्षा मकरांना मला असं वाटतंय की कलाकार आहे ना स्क्रिप्टवर बोलून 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 आमच्यासारखे कमी असतात बिग बॉसमध्ये मी खरं खरं बोलतात आणि बाहेर कल कला कलाका कला असो की कला म्हणजे स्क्रीनवर असो की नसो पण आम्ही जे आहे ते ठोक बोलतो डंके की छोटपे बोलतो त्यामुळे ज्यांना कळत ते मजा करून गेलेत ज्यांना कळत नाही ते मजा करून गेलेत त्यामुळं माझं हे म्हणणं आहे ये कोणी स्वर होण्याचा प्रयत्न करू नका संविधानचा राज्य आम्ही कधी पडणार नाही अरेला कारे उत्तर दिले जाई नाही होता उसका गुणरतन होता है और इसीलिए आज आपने देखा है की अंतरवली सराटी के जो चार लोकांना सन्मानाने पाहेले जाते त्याचबरोबर अनेक गावचे माजी सरपंच त्याचबरोबर रमेशरावजी जोशी त्यांचे कुटुंब ओबीसींचे व्यापारी त्याचबरोबर वेगवेगळे म्हणजे याचे धर्माचे कोळी समाजाचे वेगवेगळे नेते ह्या लोकांनी प्रचंड प्रचंड स्वागत केलेलं आहे आणि तुम्ही जे हल्ला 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 बोलता ना त्या गुलगुल्यांना मला सांगायचं आहे की गुणरतन ह ना गुणरतन हे शिक्षणाने रॉयल बनवणार असं म्हणणाऱ्या संविधानाच्या देशातला नागरिक आहे रॉयल आता तुम्ही जातीत कोणता जन्मालावलात म्हणून नाहीत काय बरोबर आहे ना राजेश टोपे जाती जन्म लावल्यामुळे कोणी रोल राजेश टोपे आणि राजेश टोपे आपण एकाच्या मंचावर जाऊन तोंड भर बोलायचं आणि दुसऱ्याच्या मंचावर मात्र मुख घेऊन वापस निघायचं ह्याला समानतेच तत्व म्हणत नाहीत राजेश नाही पटलं आजची भूमिका राजेशची आणि म्हणून तुम्हाला सांगतो शिक्षणानं रॉयल होणं असतय कारण माझा बाप भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लंडन ला शिकून आले ते बॅरिस्टर झाले मी डॉक्टर झालो भारतीय संविधानामध्ये आणि माझी मुलगी सुद्धा आता बॅरिस्टर होण्यासाठी लंडन ला गेली व खानदानी रॉयल आणि म्हणून माझा जोडा सुद्धा लंडन आलेला आहे तुम्हाला बघायचं असेल तर हे जोडा दाखवा त्याला जरंग्या बाग हा जोडा सुद्धा लंडनहून आलेला आहे हा रॉयल शूज म्हणतात आणि हे तुझे जे जे काही पानसट होते ना जे काही तुझे दलाल होते ना घोडे दलाल तरी चांगले असतात दे जरंग्या ते तुझे दलाल होते ना जोड्यावरले सारखे नाही धूळ सुद्धा नाहीत आणि ते माझ्या माझ्या जी गाडी आहे ना ती बघून घ्या देशातल्या रॉयल फॅमिली मध्ये कोणा करत नसलेल्या गाडीत हा रॉयल गुन्ह्यातन सदावर ते गुमता आहे क्योंकि जिसका कोई नाही होता है उसका गुन्ह्यातन होता है आणि डंके की चोट पे मी जालन्यात आहे डंके की छोटपे मला अंतरवलीचं निमंत्रण आहे डंके की चोटपे सगळेजण माझ्या समव्यात आणि डंके की चोटपे मी माझ्या धनगर भावांना एसटीत आरक्षण मिळण्यासाठी आलो आणि ओबीसी मध्ये ना हो मागासच नाही ना माझे मराठा भाऊ हो मागासच ठरत नाहीत कारण सामाजिक का अपंगच ठरत नाहीत म्हणून नो एंट्री हे सुद्धा झरंग्याला सुरवायला आलो आणि म्हणून तुम्हाला सांगतो आजच्या दिवशी आज ज्या प्रकारे ओबीसी बोलायला लागलाय ही संविधानाची जीत आहे आज माझा वंजारी समाज म्हणजे माननीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या म्हणजे विचारातून पुढे आला गोपीनाथरावजी मुंडे साहेब आमचे दैवत भगवान बाबांच्या विचारातून पुढे आले भगवान बाबांचे विचार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराशी सहमत आहेत ह्या सगळ्या गोष्टी आहेत तेव्हा ही आमची नैतिक जिम्मेदारी आहे मग आमचं धनगर समाजातले आमदार असतील गोपीचंद किंवा आमच्या धनगर समाजातलं उभरते नेतृत्व असतील हक्के किंवा आमचे माजी मंत्री धनंजयजी असतील किंवा आमचे देशाचे ओबीसीचे नेते माननीय श्री छगन भुजबळ साहेब असतील यांच्यावर तोंड सुख घेणे त्यांचा अवमान करणे अपमान करणे घेणे त्या घेऱ्याला तोडण्यासाठी हे गुणरत्न सदावरते शपथ घेऊन डमके किडते अशा जरंग्या सारख्या पाणी उत्तर म्हणून कमच्या आणि जरंग्या तुला सांगून जयश्री पाटलांच्या भाषेत म्हणायचं तर जरंग्या तुला सांगून चाललो लवकरच ग्राहक अंतर्वानी सराटेत कारण अंतरवणी सराटी कारण अंतरवणी सराटी जरंग्या तुझी नाही बापाची नाही तुझ्या जरंग्या तू तर की नाही काय म्हणतात सासूरवाडी आहेस सासूरवाडी वासीयस सासूरवाडी आहेस वासी सासूरवाडीतलं आश्रित म्हणणार नाही मी कारण सासूरवास तू म्हणजे हे एक, एक, एक परंपरा मात्र जरंगेनं चांगली केली एक परंपरा चांगली केली समानतेची मुली नांदायला पाठवतात हा नांदायला सासरवाडीत आला जरंग्या नांदायला सासरवाडीत आला हे मात्र कौतुकास्पद अरे जरंग्या जरंग्या आणि म्हणून तुम्हाला सांगतो कि आमच्या कष्टकऱ्यांना आमच्या धनगर भावांना माझ्या बंजारा भावांना माझ्या वंजारी भावांना माझ्या ओबीसी भावांना कोळी भावांना माझ्या भिक्षुकी मागणाऱ्या भटकंती करणाऱ्या कुडमुड्या जोशी ब्राह्मणांना सुद्धा सगळ्यांना मला सांगायचे मानस रे मानस रे काही लोक तुमच्यात आले, आले, आले म्हणलं की मी निघतो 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 इतकी भीती त्यांची इतकी भीती त्यांची सांगायचं तात्पर्य की यापुढं जशाच तसं उत्तर देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आम्ही तुम्हाला सांगतो भटके विमुक्त असतील किंवा माझे बंजारा असतील माझे धनगर असतील माझे वंजारी असतील त्यांचा जे त्यांनी मला पदवी दिली आहे ते म्हणतायत की तुम्ही आमच्या म्हणजे आमच्या हक्कांचे संविधानिक भाष्यकार आहोत हो मी नेता नाही आहे हो मी भाष्यकार आहे या समाजाचा या, या वर्गांचा मी भाष्यकार आहे मेरे माझ्या अंगामध्ये जे रक्त आहे ते मा विचाराचं रक्त आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचं रक्त आहे तुम्हाला सांगतो माझ्या अंगामध्ये संत भगवान बाबांच्या विचारांचं रक्त आहे आणि त्याच्यामुळं आम डंके की चोट पे बोलते आहे और जो बोलते आमने हो, का तेरा गठोडा काही जालन्यातलं पत्रकार सुद्धा माझ्या माझ्या संपर्कात होते छत्रपती संभाजीनगरचे मेन स्ट्रीम मीडियाचे पत्रकार माझ्या संपर्कात होते मी त्यांना सांगलं होतं की जरंग्याचं गठोड बांधलं जाणार गोदिडी जरंग्यात बघा तुम्ही किती क्षणामध्ये मुंबईच्या बाहेर पडणार हुतू तुटतू हुटतो हुतू तुतो हुतू तुटतो हुतो तुटतो जरंग्याने केलं त्याला माहित होत आता गबा एकत्र करायचं आणि गुंडाळून आंतरवालिकट सासूरवाडी वासी असलेल्या जरंग्याला तिकडे निघायचं जरंग्यानं डोंग केलं मराठा भावांची फसवणूक केली त्याचबरोबर जरंग्यानं दोन समाजात ते निर्माण करण्याचं जे काही चालवलेलं सत्र आहे जे काही जरंग्या आमच्या म्हणजे श्रद्धे लोकांवर बोलत आहे मला असं म्हणायचंय की शरद पवार उत्तर द्यायचं माननीय मंत्री छगन भुजबळ साहेबांना जरंगे आणून पाडून बोलला ह्या बाबतीमध्ये तुम्हाला जळ का लागली नाही शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे वयवृद्ध पुढारी तुम्हाला जळ का लागली तुमच्या मराठ्याच्या एखाद्या पुढाऱ्याला माझ्या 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 अनेक वर्ष अनेक ज्यांनी सोसल असे जेव्हा माझे हक्के माझे पडळकर जेव्हा बोलतात माझ्या रक्ताचे मासाचे आमच्या हाडाचे राजकारणाचे नाही माझ्या रक्ताचे मासाचे हाडाचे तेव्हा तुमचा फोन कसा उचलला गेला परंतु माझ्या भुजबळांवर आमच्या भुजबळांवर जेव्हा बोललं जाते तेव्हा तुम्हाला झळका लागत नाही असा प्रश्न मी उपस्थित करतो आणि मला हेच म्हणायचंय की ज्या प्रकारे व्यवस्थेच्या चष्म्यातून बघा म्हणजे मला एका कलाकाराची क्यू येते त्या कलाकाराचं नाव काय का, पुरे काय ते मकरन अरे भाई मकरन हे मकरन तू कलाकार आहे गावकी गावकी काय रे डेफिनेशन बघितलास स्क्रिप्ट बघून बोलायलास गावकी मध्ये हे म्हणलेलं आहे पाटलानं सांगावं आणि बाकी सगळं बारा बलुतेदारानं ते ऐकावं हो। याला याला म्हणलेलं आहे गावकी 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 आर आर पाटलानं अशीच हिमत केली होती मकरन तुला माहित नसेल ते कोणती कमिटी के निर्माण केली ती गावामध्ये मुक्ती उच्च न्यायालयाने नाकारणी होती स्ट्रक डाऊन केली होती हिस्ती गावकी गाव की, की म्हणू नको संविधानाच राज्यमान संविधानाच्या राज्यामध्ये सगळ्याला समान आहे त्याच्यामुळे मला मकरांच्या अकलेची क्यू म्हणण्यापेक्षा मकरांना मला असं वाटतंय की कलाकार आहे ना स्क्रिप्ट वर बोलून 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 आमच्या सारखे कमी असतात बिग बॉस मध्ये मी खरं खरं बोलतात आणि बाहेर कला का, कला कला असो की कला म्हणजे स्क्रीन वर असो की नसो पण आम्ही जे आहे ते रोक ठोक बोलतो बोलतो धंके की चोट पे बोलतो त्यामुळे ज्यांना कळतंय ते मजा करून गेलेत ज्यांना कळत नाही ते मजा करून गेलेत त्यामुळं माझं हे म्हणणं आहे की कोणी स्वार होण्याचा प्रयत्न करू नका संविधानाचं राज्य आम्ही कधी पडणार नाहीत अरेला काय उत्तर दिलं जाईल आणि तुम्हाला सांगतो जालन्याच्या जिल्हा अधिकाऱ्यांना माझा प्रश्न आहे जिल्हा अधिकारी मोदय आपसे मैं गुजारिश करना चाहता हूं I humbly request you. What you have, you have taken a oath while entering into the office of UPSC and entering as a collector office, I just want to remember you. You should not discriminate anyone. I am not alleging anything, but I am requesting you. A person from a tribal community is asking for a justice.

त्याला न भेट देणं हे कलेक्टरांच्या शिस्त आवेदन पद्धतीला उचित नाही आहे म्हणून मी जिल्हाधिकारी महोदय मॅडमला विनंती करत आहे की त्या तातडीने त्यांनी त्यांचे अधिकार एक्झरसाइज करावेत चर्चेची सुरुवात करावी न्याय देण्यासाठी पुढाकार घ्यावा न्याय सरकार देत असते परंतु मध्यस्थी करणं हे एक्झिक्युटिव्ह डोमेन मधलं कर्तव्य आहे त्यामुळे मी थोडासा निराश आहे जिल्हाधिकारी महोदया लवकरात लवकर स्टेप्स घेतील अशी अपेक्षा व्यक्त करतो त्यासोबतच आज मला आपल्या माध्यमातून एक महत्वाची गोष्ट बोलायची आहे ती अशी आहे की प्रचंड पाऊस झालेला आहे पाऊस होऊन नुसतं ओला दुष्काळ नाही आहे तर याला आपण राष्ट्रीय आपत्ती म्हणून मान्य मुख्यमंत्री महोदयांनी सर्वपक्षीय लोकांना बोलावून एक शिष्टमंडळ मान्य पंतप्रधान महोदयांकडे न्यावं आणि पंतप्रधान महोदयांकडे नेऊन ही राष्ट्रीय आपत्ती जाहीर करावी त्याचं कारण असं आहे की नुसती शेती नापिकी झालेली नाही तर शेतीमधला जो हे निघून गेलेला आहे जो म्हणजे ज्याला म्हणतो आपण की शेतीतला जो म्हणजे हा सुपी सुपिकता शुपि, म्हणा किंवा माती वाहून गेलेली आहे आणि बऱ्याचशा प्रमाणामध्ये म्हणजे भविष्यात सुद्धा काही महिने काही पिकांवर परिणाम होणार आहे हे सगळं लक्षात घेता जे आहे म्हणजे राष्ट्रीय आपत्ती जाहीर करून मोठा मोबदला जे सरकारला इतर डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये दिलं जातं तशा प्रकारचा द्यावा आणि मला असं वाटतं सन्माननीय मंत्री आपत्ती व्यवस्थापन मंत्री मान्य गिरीश महाजन साहेबांनी या बाबतीमध्ये लक्ष घालावं अशी देखील मी त्यांना विनंती करतो त्याचबरोबर मान्य बावनकुळे साहेबांना ज्या प्रकारे आमच्या दोन चर्चेच्या जा फेरी झालेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये आम्ही असं म्हणालो विनंती केलेली आहे की नापिकीमध्ये केवळ शेतकऱ्यांना जे आहे अनु म्हणजे हे मिळतोय नुकसान भरपाई पर मिळते परंतु माझा धनगर असेल माझा कोळी असेल माझा माळी असेल माझा यश्चितला बौद्ध असेल मातंग भाऊ असेल किंवा आदिवासी भाऊ असतील किंवा जे कोणी म्हणजे आमच्या काय म्हणतो आपण घिसडी भावापासून वडार भावापासून हे सगळे जे कष्टायू लोक आहेत त्यांचे कष्ट सुद्धा म्हणजे रोज रोजंदारी म्हणून जात असतात किंवा म्हणजे ज्याला आपण म्हणतो गडी म्हणून कामाला जातात त्यांच्यात देखील नुकसान झालेलं दे आहे आणि बावनकुळे साहेबांनी मागच्या म्हणजे दोन महिने अगोदर जेव्हा आम्ही प्रयत्न करत होतो स्पष्टपणे जे आहेत सरकारच्या सचिवांना सांगितलं होतं की केंद्र सरकारकडे हा प्रस्ताव पाठवा माझं विनंती साहेब या परिस्थितीमध्ये शेतमजुराचा विचार व्हावा एक रुपया जर शेतकऱ्याला ना पिकी म्हणून मिळत असेल तर किमान पंचवीस पैसे माझ्या शेतमजुराला सुद्धा नोंदणी करून मिळावेत अशी सुद्धा मी कळकळीची विनंती करतो काय जाणून अ आंतरवली मध्ये बैसता असा थेट आरोप सुगंध गिरगांनी केला आणि त्या आमदाराला घरी सुद्धा बसवलं असं नाव न घेता त्यांनी राजेश टोपेवरची हल्ला बोलला त्यावर त्यावर सुप्रिया शोण यांनी पुराव्या दे असं सुद्धा म्हटलं त्यांनी थेट राजेश टोपे यांच्या नाव घेतलं देखो भाई अंदर क्या है बाहर क्या है अरे अंदर क्या है बाहर क्या है ये दुनिया जानती है ये पब्लिक है सब जानती है सुप्रिया ताई वोट तो धनगर के भी चाहिए और वोट तो मराठों के भी चाहिए इसलिए राजनीतिक बातें करती है मेरी सुप्रिया ताई मेरी बहन है ये पब्लिक जानती है अंदर क्या है बाहर क्या है राजेश टोपेंचा ऐसी बाब्ती संगा तो तर तुम्हाला सांगतो राजेश टोपेंनी कधीतरी उदार अंतकरणाने समोर येऊन सांगावं की कि ते किती टक्क्यापर्यंत जरंगेच्या आंदोलनाला सपोर्ट करतात किती टक्क्यापर्यंत किती मदत करतात किती टक्क्यापर्यंत जरंगेच्या आंदोलनात ते पूर्ण इन्वॉल्व्ह आहेत हे सांगण्याचं धारिष्ट राजेश टोपेंनी दाखवावं आणि तुम्हाला सांगतो राजेश टोपेंनी जे आहे त्यांची जी भूमिका आहे हे सुद्धा जाहीर करावी की त्यांनी आज ज्या प्रकारे मूग गिळून काहीच शब्द काढला नाही पत्रकारांनी विचारलं राजे ना राजेश टोपेंना तुम्ही तुम्ही काहीतरी प्रतिक्रिया द्या ते म्हणतात की मी पाठिंबा देतो प्रतिक्रिया देत नाही मग जरंग्याच्या कानात बोलतात तिथे दिसतात तिथे दिसतात तिथे दिसतात सगळीकडे दिसतात त्यांचं फराळ दिसतंय त्यांचं पाणी दिसतंय त्यांचं त्यांचं म्हणजे वेगवेगळ्या वेग प्रकारच्या मदती दिसतात परंतु आमच्या इथे येऊन बोलण्याची सुद्धा तसदीद दिसत नाही त्यामुळे मला असं म्हणायचं आहे की राजेश टोपेंनी जाहीर करावं की त्यांना कोळी त्यांना वंजारी त्यांना बंजारा त्यांना धनगर त्यांना जे इतर सर्व कष्टाळू समाज आहेत ते त्यांच्याशी न बोलण्या इतपतच संबंधित आहेत का राजेश टोपे तुम्ही न बोलण्या इतपतच संबंधित आहेत का राजेश टोपे तुम्ही न बोलण्या इतपतच संबंधित आहेत का आणि केवळ जरंग्या नावाचं जरंग्या नावाच जरंग्या नावाचं जे आर्टिकल आहे जे मटेरियल आहे तेवढंच बोलण्यासाठी योग्य आहे का राजेश हे सुद्धा जाहीर राजेशच्या घरी जाऊन उत्तर कारण राजेश कधी काळी का असे ना आमच्याशी चांगल्या प्रकारे संबंधित आहे ब्राह्मण जातीचा आहे आम्हाला आरक्षण नाही हे परमेश्वराचा आमच्यावरती उपकार असल्याचं वक्तव्य नितीन गडकरी यांनी केलं मुद्दा लक्षात घ्या की सन्मान्य गडकरी साहेब देशासाठी चांगलं काम करत आहेत आणि त्यांनी क्रांतिकारी म्हणजे जम्मू काश्मीर ते कन्याकुमारी आणि नॉर्थ ईस्टमध्ये दे सुद्धा देशाला जे जोड म्हणजे जोडी जोडणी जो करून दिली ही कौतुकास्पद आहे आणि राहिला प्रश्न कोणत्या कॉन्टेक्स्टमध्ये त्यांनी बोलले हे हे पाहणं महत्त्वाचं आहे लक्षात ठेवा की आमच्या कुडमुड्या जोशी ब्राह्मणांनासुद्धा आरक्षण आहे आमच्या माऊरचे जवळपास भोपी समाज जे आहे आमचे म्हणजे आमचे काय आपलं त्याचं नाव आपला पुजारी जो वकील होता आपला नंदू नंदू संतान वगैरे हे सगळे आमचे ब्राह्मण आहेत आणि तुम्हाला सांगतो आमच्या म म्हणजे भारतीय संविधानामध्ये जो जो माणूस वर्गामध्ये येतो आरक्षणाच्या सोशल हँडिकेपच्या त्यांना त्यांना आरक्षण आहे आणि त्यामुळे मला असं म्हणायचं आहे की म्हणजे नक्की गडकरी साहेबांचं सा काम मोठं आहे परंतु हा हे जे आरक्षणाचं अंग आहे ना हे खूप सूक्ष्म पद्धतीने पाहत पाहत जावं लागतंय आणि त्यामुळे सगळ्यांच आरक्षणामध्ये म्हणजे जे जे मागास ठरतात सामाजिक अपंग ठरतात त्यांचा विचार झालेला समाज मागास नाहीये वाटप अहो हेच तर आता तिळपापड आहे ना मी काय म्हणलं होतं हे शासन निर्णय काहीच देऊन जाऊ शकत नाही कारण कायद्याच्या विरुद्ध जाऊन शासन निर्णय असू शकत नाही ऐका एक त्याच्यामुळे जरंगीने डेडलाईन दिलते की नाही अल्टिमेटम दिलते की नाही मग ही तिळपापड आज सदावर त्यांच्या गाडीवर येण्याची तिळपापड का झाली तर ही तुम्हाला सांगतो लाग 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 खालून लागलेली आग आहे खालून लागलेली आग आहे जयश्री पाटलांच्या ऍक्शन मध्ये म्हणायचं तर ही लागलेली खालून लागलेली आग आहे आणि त्यामुळं माझ्या मराठा भावाची फसवणूक जरंग्या नावाच्या आर्टिकलनी केलेली आहे एक, एक, ड़ा, एक ड़ा आरक्षण मात्र आदिवासी समाजातून आता त्याला ता विरोध होतो एक लक्षात ठेवा ती माझी सामाजिक जिम्मेदारी आहे संविधान संविधान लोकांना समजून सांगणे आता तो भांडण राहणार नाही त्याचं कारण असं आहे माननीय सर्वोच्च न्यायालयाने पंजाब हरियाणाच्या केसमध्ये उपवर्गीकरण सांगितलेलं आहे त्याच्यामुळे म्हणजे धनगर भाऊ असतील बंजारा भाऊ असतील वंजारी भाऊ असतील हे अनुसूचित जमातीच्या जर वर्गात गेले तरीसुद्धा कोणत्याही प्रकारे कोणत्याही वर्गावर अन्याय होणार नाही कारण एक लक्षात ठेवा की मराठ्यांसाठी जर तुम्ही हैदराबाद गॅझेट लागू करताय आणि हैदराबाद है गॅजेटमध्ये माझे वंजारी असतील माझे बंजारा असतील माझे धनगर भाऊ असतील माझे कैकाडी भाऊ असतील तर तुम्हाला तेच गॅजेट माझ्या लोकांना लागू नाही का तेच एक लाडके आहेत मरा का मराठा एका समाजाला तुम्हाला लाडकं म्हणता येईल का सुद्धा रडणं नाही का सरकार मायबाप नाही का विरोधी पक्षातलं राष्ट्रवादी काँग्रेसचे वैवृद्ध पुढारी असो शरद पवार किंवा उद्धव असो की कोणी असो तुम्ही आमच्या आरक्षणावर बोलणार नाहीत का आणि ते गॅजेटर आम्हाला लागू करा असं का म्हणत नाही या सगळ्या गोष्टी मूलभूत आहेत आणि त्यामुळं तुम्हाला सांगतो मीच तो, तो माणूस आहे की गॅझेटर मध्ये जर हे सगळे समाज असतील आणि मराठ्यांना देतात यांना मीच बोललेला त्यानंतर तुम्हाला सांगतो त्याही पुढे जाऊन मी तुम्हाला सांगतो की मराठा भाऊ कुणबीच्या नावावर प्रमाणपत्र देता येत नाहीत कारण कुणबीसोबत किरळे कुणबी पाहिजे कुणबीसोबत खेडुले कुणबी पाहिजे कुणबी सोबत भावने कुणबी पाहिजे हे साडेबारा जाती तिथे नमूद पाहिजेत तर ते ओबीसी मध्ये येतात नुसतं कुणबीनी म्हणजे ब्राह्मण माणूस सुद्धा शेतकरी असेल तर तो कुणबी आहे बौद्ध माणूस सुद्धा शेतकरी असेल तर कुणबी आहे कारण ते डिक्शनरी मी निघ आहे कुणबी त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो हे सगळे प्रमाणपत्र चोकडी आहे म्हणून तुम्हाला सांगायला माननीय मंत्री ओबीसीच्या उपसमितीचे अध्यक्ष श्री बावनकुळे साहेबांनी सांगितलेलं आहे की तलवार मादेवर टोले म्हणून प्रमाणपत्र मिळत नसतात हे दस्तुरखुज शब्द आहेत त्याच्यामुळे हे एकही प्रमाणपत्र ज्या प्रकारे काही लोकांना तुरळक वाटल्या चालित हे एकही प्रमाणपत्र कायद्या समोर टिकणार नाहीत हे डंकेकी छोट्या सांगतो मराठा भावांना जरंग्याच्या नादी लागू नका आठ टक्के आरक्षणाचं तुम्ही नुकसान करून घेतलं मोदीजींना दिले आर्थिक आरक्षणाचं दोन टक्के मराठा भाऊ फक्त मोक्याच्या जागांवर लागलेत आणि त्यामुळे जरंग्याच्या भुलबुल्याला बळी पडू नका जरंग्यामुळे तुमचं नुकसान करून घेऊ नका जरंगेला माहित आहे म्हणून ते असं आता आता बोलले की दसऱ्यापर्यंत जर तुम्ही कुणबी प्रमाणपत्र वाटप केले नाही तर राज्यात राज्यामध्ये एकही नेत्याला फिरू देणार नाही त्याच्या काय बापाच्या घरची शेती आहे का ते काय मालक आहे का ते काय जागीरदार आहे का तोच स्वतः चालय हे काय सासूर काय सासूर काय सासूर काय सासूरवाडी वासी सासूरवाडी वासी अभे तु या गावात जाऊन तू फिरून दाखवगावात जरंगी जरंग्या तु या गावात जाऊन गावाच्या कि नाही पानंद बेश्रमाच्या झाड राहतात बेश्रमाचे झाड माहित आहे का बेश्रमाचे झाडिओ क्लिप व्हायरल होती अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा धन्यवाद